मराठवाड्यातील परभणी जिल्हा म्हटलं की अतिशय माग असलेला जिल्हा या जिल्ह्यामध्ये एमआयडीसी नाहीत उद्योगधंदे नाहीत तरुणांच्या हाताला रोजगार नाहीत आणि या जिल्ह्यामधील तरुण आता पुणे मुंबईकडे वळताना दिसत आहेत दिसून येत आहेत या जिल्ह्यामध्ये विकास का भरणार नाही रोजगार का नाहीत उद्योगाच्या संधी का नाहीत याविषयी जाणून घेण्याचा आपण या चॅनलच्या चारे माध्यमातून प्रयत्न करणार आहोत आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या सव्वीस एप्रिल ला लोकसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत आणि या तोंडावर खेडेगावामध्ये कोणत्या उमेदवाराला संधी देण्याचा विचार करणार आहेत गावातील लोक त्यामुळे गावातील लोकांचा जनमत घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत नमस्कार मी प्रमोद आपण बोलते परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीकडून जानकर महाविकास आघाडीकडून संजय जाधव आणि वंचित बहुजन आघाडीकडून पंजाब डग यांना उमेदवारी दिलेली आहे तुमच्या गावामध्ये नेमकी माहोल कोणत्या उमेदवाराला निवडून देण्याचा आहे कोणत्या उमेदवाराची सगळ्यात जास्त चर्चा करताना दिसून येत आहे तुमच्या गावामध्ये काय सांगाल सध्या तर शेतकरी पुत्र पंजाबराव डग वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार यांची सध्या तर शेतकरी मित्र असल्यामुळे सध्या सगळ्या शेतकऱ्यांमध्ये ओळख आहे सगळ्या शेतकऱ्याच्या मदतीचा उमेदवार असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचा जास्त लोकांची प्रभाव आहे तरी पण शेतकऱ्यांच्या जाणीव असलेला उमेदवार असल्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांच्या म्हणजे पंजाबरावडक पंजा हवामान तज्ञ आहेत ते शेतकऱ्यांचा प्रश्न सोडू शकतील पण या जिल्ह्यामधील जे काही दलितां दलित तरुणांचे प्रश्न आहेत मराठा समाजाचे प्रश्न आहेत ओबीसी समाजाचे प्रश्न आहेत या सर्वांचे प्रश्न पंजाबरावडक सोडू शकतील का हो नक्कीच सोडवू शकतील कारण की त्यांना जसं की शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांना माहिती असतील माहिती आहेत तरी आणि ओबीसी समाजाच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ते संसदेमध्ये जाऊन नक्कीच मराठा आरक्षणाचे आवाज उठवतील ही अशी आमची आम अपेक्षा आहे परभणी जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डखांना उमेदवार दिलेली आहे आता सांगितले की आमचा सा उमेदवार एक फिक्स आहे पंजाबराव डख साहेब तुमचा कोणता आहे पंजाबराव डख समाज माध्यमातून किंवा वेगवेगळ्या विभागातून वेगवेगळ्या खेड्यातून सांगितलं जाते की पंजाबराव डग फक्त हवामान तज्ज्ञ आहेत त्यांना विकास कसा करावा हे कळत नाही त्यांना तुम्ही काय सांगाल माहिती आहे ना काय सांगाल का तुम्ही असं गावागावात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा आहे की पंजाबराव ओढ हे फक्त हवामान तज्ज्ञ आहेत त्यांना विकास कसा करावा ते कळत नाही त्यांना तुम्ही काय उत्तर द्याल आता नवीन मध्ये उतरलेले शहर मध्ये तर त्याला अनुभव पुरा शेतकऱ्यांनी दिलेला आहे शेतकऱ्याचा इथून पुढे फायदा होणारच आहे शेतकऱ्याचा पाऊस पाऊस जे पाडणार पैशाचा पाऊस पडतो पा। पा। म्हणून सांगितलेला आहे पंधरावाड इतका माणूस चांगला आहे की शंभर टक्के परभणी जिल्ह्यामध्ये नंबर एकला माणूस उभा सध्या परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे उमेदवार आहेत महादेव जानकर महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत संजय जाधव या दोघांचा अति तटीचा सामना या ज्या या कचाट्या मधून पंजाब राऊक समोर येतील का समोर येणार शंभर टक्के किती मतांनी किती मत घेतील किंवा त्यांच्या मतांचा कोणाला फायदा होईल कोणाला कोणाचा तोटा का होईल काय सांगा शंभर मत नवाना पण शंभर टक्के शंब, का एक आपण तुम्ही की आज मी आलोय परभणी जिल्ह्यातील बुद्रुक या आगाव गावामध्ये या गावातील जे काही लोकांचं जन्मत आहे ते महा ते वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डक यांच्या बाजूने त्यांचा कल आहे आपण आज ज्या ठिकाणी उभारलेलो ती आहे या गावातील बौद्ध वस्ती बौद्ध वस्तीतील हे जे काही नागरिक आहेत त्यांनी पंजाब डकाच्या बाजूने आम्ही खंबीरपणे उभा राहूत असं सांगितलेलं आहे कॅमेरामॅन महादेव नरवटेसोबत प्रमोद हातागळे बुद्रुक